स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आल्यावर एवढं भेटेल की मागायलाही काही उरणार नाही. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आम्ही निघालेलो आहोत पावागड ट्रिपवर. बडोद्याहून बाय रोड हे डिस्टन्स 55 किलोमीटर आहे. आमच्याकडे माझे सासू सासरे आल्यामुळे त्यांना आम्ही फिरायला घेऊन चाललेलो आहोत. त्यांनी अजून पावागडला जाऊन माताजीचं दर्शन घेतलं नाही आहे, म्हणून आम्ही हा प्लॅन ट्रिपचा त्यांच्यासाठीच केलेला आहे खास. पावागडला कालिका मातेचं मोठं मंदिर आहे डोंगरावर आणि हे 51 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. इथे जाण्यासाठी तुम्ही चालत देखील जाऊ शकतात. एकूण 1800 पायऱ्या आहेत आणि 1 तास लागतो चालत जायला. आणि दुसरा मार्ग इथे आहे उडण खटोला, ज्याला आपण इंग्लिशमध्ये रोपवे म्हणतो. तर आम्ही रोपवेनेच तिकडे गेलेलो आणि रोपवेचं तिकीट एका व्यक्तीसाठी 150 रुपये आहे. रोपवेने जाण्यासाठी आम्ही एक दिवस अगोदरच ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं, म्हणजे तिकीट बुक केलेलं, कारण तिकडे गेल्यावरही तुम्हाला तिकीट बुक करता येतं रोपवेने, पण तिकडे खूप गर्दी असते, त्यामुळे तासभर तरी उभं राहावं लागतं. म्हणून तुम्ही रजिस्ट्रेशन ऑनलाईन देखील आदल्या दिवशी करू शकता, ज्याप्रमाणे आम्ही केलेलं. कारण आम्ही गेल्यावर लगेचच मग आम्हाला थोडा वेळ तरी रांगेत उभं राहून आमचा नंबर लगेच लागलेला. पावसाळ्यामध्ये इकडे जाण्याचा आनंद खूप वेगळाच असतो. ते डोंगरावरचं हिरवंगार सौंदर्य, जणू असं वाटतं की डोंगराने हिरवी चादरच पांघरलेली आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर नयनरम्य हे दृश्य आहे डोंगरावरचं. आम्ही रोपवेमध्ये जेव्हा बसलेलो तेव्हा हे कॅमेराने कॅप्चर केलेले आहेत. श्रावण महिन्यात आपल्या कुलदेवीचं दर्शन घेऊन ओटी भरणं खूप शुभ मानलं जातं. पण पहा, प्रत्येक वेळी आपल्या कुलदेवीचं दर्शन आपण घेऊ शकतो असं नाही, कारण बऱ्याचदा हे शक्य होत नाही. कारण आमची कुलदेवी ही सोलापूरला असल्यामुळे तिकडे जाणं शक्य होत नाही. तर पहा, आता इथे आम्ही कालिका मातेच्या दर्शनाला आलेलो आहोत. तर ही ही एक देवीच आहे. हे एक शक्तिपीठ असल्यामुळे ह्या देवीची ओटी मी श्रावणात भरण्याचं ठरवलेलं आहे. आणि ओटीसाठी जे सामान आहे, खण, नारळ, हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, अक्षता असं सगळं साहित्य मी घेतलं आहे. मी जेव्हा 15 वर्षाची होते त्यावेळेस आमची ट्रिप गेलेली शाळेची, तेव्हा मी पावागडला आलेली. मलाही खूप वर्ष झालेली आहेत. खूप वर्षानंतर देवीचं दर्शन घेण्याची इच्छा मनात आहे, एक उत्सुकता लागलेली आहे. आणि आता तर मी फॅमिलीसोबत जाते आहे. माझ्या दोघं मुलींना देखील खूप एक्साइटमेंट आहे. रोपवेने जाण्यासाठी त्यांना खूपच आनंद होतो आहे. आणि रोपवेमध्ये बसल्यानंतर आम्ही सगळ्या फॅमिलीने खूप जास्त एन्जॉय इकडे केलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर हे दृश्य आहे.
रोपवेचा जाण्याचा प्रवास फक्त 5 ते 6 मिनिटांचाच असतो. त्यानंतर तुम्हाला उतरून पुन्हा 10 ते 15 मिनिटं चालत जावं लागतं. पायऱ्या आहेत वर चढण्यासाठी. इकडे नेहमीच खूप गर्दी असते, तुम्ही पाहू शकतात बरीच गर्दी आजही आहे. पण इथलं वातावरण आजचं खूप छान आहे. सगळ्या बाजूने धुकं पसरलेली आहेत, हलकासा पाऊस देखील पडतो आहे. आणि पहा, आता आम्ही मंदिरात आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकतात सगळं जे काही दृश्य आहे ते अगदी अस्पष्ट आहे. धुके धुके असल्यामुळे इथे काही दिसत नाही आहे स्पष्ट. फायनली मंदिराच्या आत आम्ही पोहोचलेलो आहोत. हा गाभारा आहे आणि इथे कालिका मातेची छान मूर्ती आहे. आम्ही सगळ्यांनी मातेचं दर्शन घेतलं, ओटीचं साहित्य मातेला अर्पण केलं आणि आता आम्ही सगळे मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. धुकं असल्यामुळे आणि सोबतच पाऊसही तिकडे पडत होता, त्यामुळे आम्ही मंदिराचा छान फोटो घेऊ शकलो नाही, कारण फोटो अगदी अस्पष्ट येत होते. तर हा फोटो जो आहे हा गुगलवरून मी घेतलेला आहे, खास तुम्हाला दाखवण्यासाठी. असं आहे हे मंदिर. देवीचं दर्शन खूप छान झालं, त्यामुळे मनाला खूप समाधान वाटले इकडे येऊन. आणि त्यानंतर आम्ही खूप सारे फोटो काढले इकडे, फॅमिली फोटो. आणि पुन्हा प्रवास सुरू झाला परतीचा. भरपूर साऱ्या पायऱ्या इकडे उतरायच्या असतात आणि त्यानंतर आपल्याला रोपवेपर्यंत जाण्याचा मार्ग असतो. तर वातावरण खूप सुंदर असल्यामुळे उतरतानाही काही त्रास झाला नाही आम्हाला. खूप छान गारगार आणि मस्त पावसाळ्याचं वातावरण होतं इकडे. पूजेची आणि प्रसादाची दुकानं इथे खूप आहेत. त्यामध्ये कालिका मातेचे फोटो आहेत, बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या ओढण्या इथे आहेत विकण्यासाठी. नंतर प्रसादाचे देखील खूप सारे ऑप्शन इकडे आहेत. आणि जर तुम्हाला आणखी काही वेगळी शॉपिंग करायची असेल, जसं की ज्वेलरी शॉपिंग करायची असेल, बँगल्स वगैरे घ्यायच्या असतील, तर त्याचे देखील दुकानं इकडे खूप सारे आहेत. माझ्या दोघं मुलींना मी इकडे ज्वेलरी घेतलेले, छोटे छोटे नेकलेस आणि बांगड्या घेतलेल्या आहेत. तर मस्त सगळे काही ऑप्शन्स इथे आहेत शॉपिंगसाठी. जेवणासाठी इथे छोटी हॉटेल्स आहेत, ज्यामध्ये तुम्हाला जेवण तर नाही पण स्नॅक्स भरपूर प्रकारचे मिळतील खायला. आम्ही सोबतच भाजी पोळीचा टिफिन आणलेला, त्यामुळे आम्ही इकडे जेवलो नाहीत. हलकासा स्नॅक जसं की स्वीटकॉर्न वगैरे आम्ही सगळ्यांनी इकडे खाल्लेला. श्रावण महिन्याचे काही दिवस शिल्लक आहेत. जर तुम्हीही अजून कुलदेवीची ओटी भरली नसेल तर श्रावणामध्ये नक्कीच भरा. आणि ते शक्य नसेल तर पहा, आपल्या देवघरासमोर बसून आपल्या देवघरात कुलदेवतेचा फोटो किंवा टाक असतो, तिकडे देखील तुम्ही देवीला ओटी भरू शकतात. बडोद्यामध्ये येऊन आम्हाला 5च दिवस झालेले होते. सासू सासरे आम्हाला भेटायला आलेले तेव्हा. आणि बघा, संपूर्ण घरामध्ये सामानाचा पसारा होता, सामान लावण्याचं काम चालू होतं. आणि आम्ही अचानक प्लॅन केलेलं पावागड दर्शनासाठी, कारण सासू सासरे जास्त दिवस थांबणार नव्हते आणि त्यांना कुठेतरी घेऊन जायचं होतं आम्हाला, म्हणून अचानक आम्ही आदल्या दिवशी प्लॅन केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दर्शनाला निघालो.
तर असं प्लॅन नव्हतं. जर प्लॅन असतं तर मग मी देवीसाठी छान साडी घेतली असती, कारण प्रत्येक वेळेस कुलदेवीची ओटी मी छान काठापदराच्या नऊवार साडीनेच भरते. पण ह्यावेळी प्लॅन नसल्यामुळे अचानक ज्या वस्तू माझ्याकडे होत्या त्या वस्तू घेऊन मी देवीची ओटी भरलेली आहे. आजचा पावागड ट्रिपचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.